भगवान श्रीराम यांनी हनुमान बरोबर इतका मोठा धोका का केला? भगवान श्रीरामांनी पृथ्वी सोडण्यापूर्वी हनुमानला नागलोकी का जावे लागले? तसे तर हनुमान भगवान श्रीरामांचा परमभक्त आहे. हनुमानशिवाय भगवान श्रीराम राहू शकत नाही आणि श्रीरामांशिवाय हनुमान राहू शकत नाही. पण असे काय कारण होते ज्यामुळे प्रभू श्रीराम यांना देवलोकी जाताना हनुमानला त्यांच्यापासून दूर करावं लागलं? हनुमानकडून अशी कोणती चूक झाली होती? हे तर निश्चित आहे की जन्माला येणारा प्रत्येक मनुष्य आपल्या जन्मापूर्वी आपला मृत्यू यमलोकी निश्चित करून येतो. कारण हाच नियम मनुष्य रूपामध्ये जन्म घेणाऱ्या देवांना सुद्धा लागू होतो आणि वेळ संपल्यानंतर त्यांना सुद्धा त्यांच्या देहाचा त्याग करावा लागतो. याप्रमाणेच त्रेतायुगामध्ये मनुष्य रूपामध्ये जन्म घेणारे भगवान श्रीराम यांची अंतिम वेळ सुद्धा आली होती. लंका दहन केल्यानंतर भगवान श्रीरामांनी अयोध्येवर 11,000 वर्ष राज्य केले. परंतु आधी देवी सीता आणि नंतर लक्ष्मण यांनी देहत्याग केल्यानंतर त्यांचं सुद्धा मन संसारिक मोहमायेपासून लांब राहू लागलं आणि शेवटी त्यांनी सुद्धा त्यांचा प्राणत्याग करण्याचा निश्चय केला. पण भगवान श्रीराम हे लोक सोडून विष्णुलोकी जाणार कसे? यामध्ये त्यांची सगळ्यात मोठी अडचण त्यांचे प्रिय भक्त हनुमान होते. भगवान श्रीराम यांच्याबरोबर त्यांचे सुखदुःखाचे साथी हनुमान भगवान श्रीरामांना पृथ्वी सोडून कसे जाऊ देतील? आणि हनुमान असताना मृत्यूचे देवता यमराज यांना भगवान श्रीरामांच्या जवळ येणे तर दूर, त्यांच्यासमोर उभं राहण्याची सुद्धा हिंमत नव्हती. यमदेवांना सुद्धा ही गोष्ट माहीत होती की भगवान श्रीरामांच्या देहत्यागाची बातमी ऐकून हनुमान सगळं जग इकडचं तिकडे करतील आणि त्यांच्याबरोबर भगवान श्रीरामांचे प्राण घेणं मूर्खपणा असेल. भगवान श्रीरामांनी पृथ्वीवर मनुष्य रूपामध्ये जन्म घेतला होता, त्यामुळे इथून जाण्याचा एकच रस्ता होता आणि तो होता देहत्याग, जो फक्त यमराज यांना शक्य होता. पण हनुमान तिथे असताना हे शक्य नव्हते. अशा वेळी जेव्हा प्रभू श्रीराम यांची शरीरत्याग करण्याची वेळ आली तेव्हा त्यांना एक कल्पना सुचली आणि त्यांनी त्यांची अंगठी महालातील एका बिळामध्ये टाकली आणि हनुमानला ती शोधून आणण्यासाठी सांगितले. त्यामुळे अयोध्येमध्ये यमराज यांच्या प्रवेशाचा रस्ता मोकळा होईल. आता भगवान श्रीराम यांचं बोलणं हनुमान कसं टाळू शकतील? हनुमानाने लगेच स्वतःचे स्वरूप लहान करून भोवऱ्यासारखं रूप घेतलं आणि अंगठी शोधण्यासाठी बिळामध्ये प्रवेश केला.
पण भगवान श्रीरामांनी बनवलेलं हे बीळ फक्त एक बीळ नाही, तर एका बोगद्याचा रस्ता होता जो सापांच्या नगरी जात होता. त्या रस्त्याने हनुमान नागांचे राजा वासुकी यांच्याजवळ गेले. त्यांना येण्याचे कारण सांगितले. हनुमानचे बोलणे ऐकून वासुकी थोडंसं हसले, कारण त्यांना हे समजलं होतं की आता पृथ्वीवरून भगवान श्रीरामांच्या जाण्याची वेळ आली आहे. त्यानंतर वासुकी हनुमानला पाताळलोकी घेऊन गेले, जिथे अंगठ्यांचा ढीग होता. वासुकी बजरंग बलीला म्हणाले, इथे तुमच्या प्रभूंची अंगठी शोधा. पण हनुमान व्याकुळ झाले, कारण अंगठ्यांच्या या ढिगामध्ये भगवान श्रीराम यांची अंगठी शोधणे म्हणजे गवतात सुई शोधण्यासारखे होते. पण सौभाग्याने हनुमानने जी पहिली अंगठी उचलली ती भगवान श्रीराम यांची होती. मनात शंका आल्यानंतर जेव्हा त्यांनी दुसरी अंगठी उचलली ती सुद्धा भगवान श्रीराम यांची होती. खरं तर त्या ढिगातील सगळ्या अंगठ्या एकसारख्या होत्या. सगळ्याच अंगठ्या भगवान श्रीराम यांच्या होत्या. ते पाहून हनुमान विचारात पडले आणि वासुकीला त्यांचे रहस्य विचारले. हनुमान यांच्या प्रश्नावर वासुकी हसले आणि म्हणाले, हनुमान, तुम्हाला काय वाटतं, आजपर्यंत एकाच रामांनी या पृथ्वीवर जन्म घेतला आहे? कदाचित तुम्हाला माहीत नसेल की आत्तापर्यंत असे कितीतरी राम पृथ्वीवर अवतारित झाले आहे, कारण परमपिता ब्रह्मदेवांच्या सृष्टीचे हेच विधान आहे. ब्रह्मदेव यांच्या अर्ध्या दिवसाला एक कल्प म्हटले जाते आणि प्रत्येक कल्पमध्ये भगवान श्रीराम पृथ्वीवर अवतार घेतात आणि तुम्ही सुद्धा प्रत्येक कल्पमध्ये त्यांच्याबरोबर अवतार घेता आणि त्यांच्या देवलोकी जाण्यापूर्वी त्यांची अंगठी शोधण्यासाठी तुम्ही इथे येता आणि जेव्हा तुम्ही इथे येता तेव्हा तुमच्या गैरहजेरीमध्ये भगवान श्रीराम त्यांचा देहत्याग करतात. त्याबरोबरच या अंगठ्यांचा ढीग सुद्धा वाढत चालतो. नागराज वासुकी यांचे हे बोलणे ऐकून हनुमानला समजायला वेळ नाही लागला. आता जेव्हा ते अयोध्येला परत जातील तेव्हा भगवान श्रीराम तिथे नसतील. अशा वेळी अयोध्येला जाऊन ते काय करणार? मग असं मानलं जातं की हनुमान या घटनेनंतर अयोध्येला परत गेले नाही, पण ते कुठे गेले हे आजपर्यंत रहस्य आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.